सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कुर्ता कसा शिलाई करायचा तेच बघणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये कुर्त्याची कटिंग आपण कशी करायची, कसा ड्रेस कट करायचा ते सोप्यातल्या सोप्या पद्धतीने परफेक्ट प्रोफेशनल मेथडने मी तुम्हाला दाखवलेलं होतं. कटिंग केलेला पार्ट आहे त्याच्यावरती फ्रंट जी बाजू आहे त्याच्यासाठी एफ लिहायचं आहे आणि पाठीमागची जी बाजू आहे त्याच्यासाठी आपण बी असं लिहायचं आहे, म्हणजे बॅक साईड. तर इथं पहा आपण गळा पहिल्यांदा स्टिच करणार आहोत. तर मी इथं डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. पहिल्यांदा जो गळा आपण कट केलेला होता त्याचा जो कपडा होता, पोर्शन होता, तो याच्यावरती असा पसरून ठेवायचा आणि जो गळ्याचा शेप आहे तसाच आपण इथं काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. जर दोन्ही गळे वेगवेगळे असतील तर वेगवेगळे पॅटर्न तुम्ही याच्यावरती ठेवा. गळा कट केलेला उरलेला जो कपडा असतो तोच याच्यावरती ठेवलेला आहे आणि इथं मी 2-2 इंचावरती टिकमार्क करून घेते. असं हे राऊंडमध्ये आपण 2-2 इंचावरती टिकमार्क करून घ्यायचं आहे. तुमचा गळा कोणत्याही पद्धतीचा असेल तरीही 2-2 इंचावरती असं हे बाहेरच्या बाजूने टिकमार्क करून घ्यायचं आहे आणि जो गळ्याचा शेप आहे तसा शेप देऊन आपण हा कपडा कट करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकताय आपण जो 2 इंचाचा कपडा घेतलेला होता तो असा हा ओपन करून बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की प्रॉपर गळ्याचा शेप आलेला आहे. सर्वात सोप्या पद्धतीने कुर्ता कसा स्टिच करायचा ते आपण आज पाहतोय. तर इथं पाहू शकताय तुम्ही जर बिगनर्स असाल तर अशा पद्धतीने गळ्याचं स्टिचिंग करून घ्या, म्हणजे लगेच होईल आणि जास्त ह्याच्यासाठी त्रासही नाही. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही सोप्या पद्धतीने गळा स्टिच करायला शिकलात की नंतर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत गळा स्टिच करण्याच्या, तेही पुढे मी शेअर करणार आहे. तर इथं पाहू शकताय जो कपडा होता गळ्याचा तो आपण असा हा पसरून ठेवायचा त्याच्यावरती आणि साईडचा जो पोर्शन आहे त्या ठिकाणी आपण असं हे राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायचं आहे. तर हे स्टिच करताना थोडंसं अवघड जातं कारण हे राऊंडमध्ये आपण कट केलेलं आहे त्यामुळे व्यवस्थित शिलाई करता येत नाही. तर व्यवस्थित त्याची घडी पाडून आपण हे शिलाई करून घ्यायचं आहे. असंच हे दोन्ही गळे आपण स्टिच करून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता मी हे पूर्ण शिलाई करून घेतलेलं आहे आणि हा कपडा आपण उलट्या दिशेने ठेवायचा आहे, म्हणजे जो कुर्ता आहे त्याचा जो आतला भाग आहे त्या भागावरती आपण हा पीस ठेवायचा आहे आणि असं हे शिलाई करून घ्यायचं आहे. तर जो गळा आपण शिलाई करतोय त्याच्यावरती 2 वेळा शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं पहा आता हे असं रेडी झालेलं आहे. आपण कात्री घेऊन त्याच्या आतमध्ये कट लावायचे आहेत. जर कट लावले नाहीत तर तुमचा गळा व्यवस्थित प्रॉपर जो गळ्याचा शेप आहे त्या शेपमध्ये येणार नाही. त्यासाठी असं हे कैचीने आपण कट करून घ्यायचं आहे. जवळजवळच मी हे कट करून घेतलेलं आहे, इथं पाहू शकताय. आणि आपण नंतर हा जो कपडा आहे तो उलटा करायचा. तर इथं पाहू शकताय असा हा उलटा करायचा. तुम्हाला जर हात शिलाई करायला आवडत असेल तर हात शिलाई करून घ्या किंवा तुम्हाला याच्यावरती लेस लावायची असेल तर लेस लावून घ्या.
किंवा तुम्हाला याच्यावरती टीप मारून घ्यायची असेल, दाब टीप मारून घ्यायची असेल तर तुम्ही तसंही करू शकताय. तर तुमच्या आवडीने तुम्ही याच्यावरती कसंही शिलाई करू शकताय. तर मी याच्यावरती टीप मारून घेते. तर हे बघा, जस्ट आपण थोडंसं अंतर, अर्धा इंचाचं अंतर बाहेरच्या साईडला सोडून याच्यावरती टीप मारून घेणार आहोत. हा फक्त कुर्ता कसा शिलाई करायचा त्याचा व्हिडिओ आहे, बट तुम्ही कुर्ता कसा कट करायचा त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहिल्यांदा तो व्हिडिओ पहा, म्हणजे परफेक्ट तुम्हाला समजेल. तर इथं पाहू शकताय अगदी व्यवस्थितपणे आपण हा गळा स्टिच करून घेतलेला आहे. हे बघा, तुम्हाला परफेक्ट समजावं म्हणून मी हा जो कुर्ता आहे तो इथं पसरवून ठेवलेला आहे. तर जे फिटिंगचं माप आहे ते आपण असं हे कुर्त्यावरती व्यवस्थितपणे लाईन ओढून घेणार आहोत. तर हे बघा, परफेक्ट कस्टमरची छाती किती आहे तेवढीच इथं घ्यायची आहे. तर गळा स्टिच केल्यानंतर आपण अशी ही मापे टाकून व्यवस्थित फिटिंगचा ड्रेस शिलाई करायचा आहे. जर तुम्ही असं व्यवस्थित पहिल्यांदाच मापे टाकून शिलाई केलं तर तुम्हाला सारखं सारखं त्याचं फिटिंग किती आहे ते बघायची अजिबात गरज लागणार नाही. तर इथं पाहू शकताय बाहेरच्या साईडने 2-2 इंचावरती मी हे टिक मार्क करून घेते, म्हणजे जेवढं फिटिंग आहे तेवढं आपण अशी ही लाईन ओढून घ्यायची आहे आणि 2 इंचाचा एक्स्ट्राचा कपडा आपण ठेवलेला आहे. तर असंच आपण हे शिलाई करून घेणार आहोत. तर बाही कशी शिलाई करायची ते बघा. बाहीवरती आपण फ्रंट जी बाजू आहे त्याच्यावरती एफ लिहिलेला आहे, बॅक साईडला जी बाजू आहे त्याच्यावरती बी असं लिहिलेलं आहे. आणि जे हे लिहिण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते आठवणीनं लिहून ठेवा, म्हणजे काय होईल की तुमचं अजिबात कन्फ्युजन होणार नाही. आणि कटिंग साईज बघा, कितीवरती आपण कट साईज घेतलेला आहे तेवढंच आपण मोजून घ्यायचं. तर मी इथं 21 इंचावरती कटिंगची साईड घेतलेली आहे. तर 21 इंचावरती मी अशी आडवी लाईन ओढलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकताय. आणि जो कटिंगचा भाग आहे म्हणजे फोल्ड करून आपण कपडा शिलाई करतो तो आपण असा हा 2 इंचाचा एक्स्ट्राचा ठेवलेला आहे. तर हा कुर्ता आपण बिना अस्तरचा शिलाई करतोय. हे बघा, तुम्ही जर बिगनर्स असाल तर तुम्हाला परफेक्ट समजेल की अगदी सोपं आहे याची फिटिंग व्यवस्थित करणं. तर पहिल्यांदा बघा, वरती आपण जो वरचा भाग आहे शोल्डरचा तो आपण असा शिलाई करून घ्यायचा आहे. कधीही कुर्ता स्टिच करताना पहिल्यांदा आपण गळा शिलाई करायचा आहे. दोन्ही साईडचे गळे, पाठीमागचा पुढचा गळा शिलाई केला की नंतर आपण शोल्डरचा भाग शिलाई करायचा आहे. गळा शिलाई केल्यानंतर फिटिंगचं परफेक्ट माप त्याच्यावरती टाका, व्यवस्थित आखून घ्या, व्यवस्थित टिकमार्क करून घ्या, नंतर इझिली तुम्ही त्याच्यावरून शिलाई करू शकता. तर इथं पाहू शकता की दोन्ही शोल्डर मी स्टिच करून घेतलेले आहेत. शोल्डर स्टिच केलं की आपण इथं बाही जॉईंट करणार आहोत. बाही शिलाई केली की आपण नंतर कटिंगचा साईड जी आहे ती शिलाई करायची आहे. तर इथं पहा, हे असं जॉईंट झालेलं आहे. हा पुढचा भाग आहे, त्या ठिकाणी मी यफ लिहिलेला आहे, कारण पुढच्या भागाचा जो शोल्डरचा भाग असतो, सॉरी मुंड्याचा जो भाग असतो तो आपण असा हा कट केलेला आहे, त्यामुळे पुढचा भाग व्यवस्थित समजायला हवा आहे. बऱ्याचदा कन्फ्युजन होतं आणि पुढचा भाग पाठीमागे जातो किंवा पाठीमागचा भाग पुढे येतो, त्यामुळे ड्रेस व्यवस्थित बसतही नाही किंवा काखेत फुगा येतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कुर्ता शिलाई केला तर व्यवस्थित बसेल आणि जे काही प्रॉब्लेम्स येत असतील पहिले तुम्ही शिलाई करताना ते अजिबात येणार नाहीत. एकदा शिलाई करून बघा म्हणजे तुम्हाला परफेक्टच समजेल. तर मध्यावरती करेक्ट बाही आपण अशी ही ठेवायची आणि असं हे शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती मी साड्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा शिलाई करायच्या त्याचेही व्हिडिओज अपलोड करत असते. स्पेशली साड्यांसाठीचा मी हा चॅनल काढलेला होता, बट बरेच फ्रेंड्स वगैरे म्हटले की कुर्ता वगैरे ड्रेस कसा शिलाई करायचा, वेगवेगळे जे आपण ड्रेसेस कसे स्टिच करतो त्याचे व्हिडिओज अपलोड करत चला. म्हणजे जी आपली पद्धत आहे सांगण्याची ती अगदी सोपी आहे आणि Beginners असाल तरीही समजून जाईल एवढ्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे बऱ्याच जणांची डिमांड होती की सर्व प्रकारचे स्टिचिंगचे व्हिडिओज अपलोड करा, म्हणजे ब्लाऊज कसा स्टिच करायचा, वेगवेगळे फ्रॉक ड्रेस कसे स्टिच करायचे त्याचे व्हिडिओज अपलोड करत चला. म्हणून मी आता वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओसुद्धा पुढे शिलाईचे अपलोड करणार आहे. तर इथं पाहू शकताय बाही व्यवस्थित आपण शिलाई करून घेतलेली आहे. तर परफेक्ट बॅक साईड बॅक साईडला जोडलेली आहे, फ्रंट साईड फ्रंट साईडला जोडलेली आहे. पुढच्या साईडला आपण ही जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण हे फिटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकताय की जो मुंड्याचा भाग आहे तो व्यवस्थित त्याचे पॉईंट जोडले गेलेले आहेत, म्हणजे खालची बाजू आणि वरची बाजू करेक्ट आलेली आहे. जर ड्रेस शिलाई करताना ह्या बाजू मागे पुढे झाल्या तर समजून जावा की कटिंग केलेला जो कपडा आहे तुम्ही तो व्यवस्थित झालेला नाही, तुम्ही व्यवस्थित कटिंग केलेलं नाही, त्यामुळे ते पीसेस मागे पुढे आलेले असतात. किंवा ज्यावेळेस तुम्ही बाही जोडता त्यावेळेस पाठीमागची बाही पुढे, पुढची बाही पाठीमागे असं गेलं तरीही हे जे पदर आहे ते व्यवस्थित ज्या त्या पॉईंटला जोडले जात नाहीत. तर इथं पाहू शकताय आपण मुंड्याचा भाग व्यवस्थित शिलाई केला आणि आता आपण फिटिंगचा भाग शिलाई केलेला आहे. आणि ज्या ठिकाणी कटिंग येते त्या ठिकाणी मी आडवी लाईन ओढलेली आहे, तर ती लाईन आहे त्या ठिकाणी आपण मशीन बंद करायची आहे, त्याच्या अगोदरच मशीन बंद करायची आहे. तर बऱ्याच फ्रेंड्स म्हणतात की आम्हाला कटिंग साईड व्यवस्थित शिलाई करता येत नाही, तर ती का येत नाही ते मी तुम्हाला सांगते. मी ज्या पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही सांगितलेलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही कुर्ता शिलाई केला तर ही कटिंगची साईड शिलाई करण्यासाठी अजिबात अवघड नाही. म्हणजे की कुर्ता शिलाई करताना पहिल्यांदा आपण गळ्याची शिलाई करून घ्यायची, नंतर शोल्डरची शिलाई करायची आणि नंतर बाही व्यवस्थित जोडून घ्यायची. जोडून घेतल्यानंतर फिटिंगचे जे माप आपण अगोदरच याच्यावरती लाईन आखलेली असते त्याच्यावरून व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. ज्या ठिकाणी आपण कटिंगसाठीचा आडवी लाईन ओढतो त्याच्या अगोदरच मशीन थांबवायची, त्या पॉईंटच्या अगोदरच मशीन थांबवायची थोडीशी. आणि नंतर जो फिटिंग नंतरचा एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे त्या कपड्यातूनच आपण खालची कटिंगची साईड शिलाई करायची असते. जर फिटिंग व्यवस्थित झालं नसेल तर ह्याचे जे स्क्वायरमध्ये आपण स्टिच करतो कटिंगचा जो पोर्शन तो व्यवस्थित येत नाही. तर इथं पहा, मी अशी ही लाईन ओढलेली आहे. दोन्ही साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो सिम्पली मी इथं घडी घालून घेतलेला आहे आणि नंतर याच्यावरून आपण शिलाई करून घेणार आहोत. अगदी सोपा फॉर्म्युला आहे फ्रेंड्स, याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. जर तुम्हाला हे शिलाई करता येत नसेल तर तुम्ही काय करा की एखादा जुना कपडा घ्या, त्याच्यावरती याची प्रॅक्टिस करा, त्याच्यावरती जस्ट फिटिंगचं वरचं माप असं म्हणजे फिटिंगची लाईन ओढून घ्या आणि खालचा जो कटिंगचा साईड आहे तो कसा शिलाई करायचा त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित हे शिलाई करता येईल. तर एका साईडचं मी शिलाई करून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडचं शिलाई करताना आपण जी आडवी लाईन ओढली होती तिथूनच स्टार्टिंग करायचं आहे. तर इथं पाहू शकता मी मशीन अशी फिरवून घेतलेली आहे आणि आडवी लाईन पहिल्यांदा शिलाई करायची, नंतर हा कपडा फिरवायचा आणि नंतर त्याच्यावरून सरळ आपण हे शिलाई करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित परफेक्ट पद्धतीने तुम्ही कटिंगची साईड इझिली शिलाई करू शकता जर मी सांगितल्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही केलं तर. आणि बघा दोन्ही जे पार्ट आहेत ते आपण शिलाई करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय अगदी व्यवस्थितपणे आपण हे शिलाई करून घेतलेलं आहे. हा जो कुर्ता आहे तो शिलाई झाल्यानंतर आपण त्याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ज्या घड्या घातलेल्या आहेत त्या राहतील आणि कुर्ताही अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर इथं पाहू शकता मी साईडने हेमिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे जो कपडा आहे त्याचे थ्रेड वगैरे निघत असतील तर ते निघू नये म्हणून सगळीकडून असं हे हेमिंग करायचं आहे. अशा पद्धतीचा आपला हा परफेक्ट कुर्ता शिलाई करून रेडी झालेला आहे. परफेक्ट कुर्त्याची फिटिंग झाली की त्याच्या साईडने म्हणजे 2-3 लाईन आपण शिलाई करून घ्यायच्या आहेत, म्हणजे की जर कुर्ता टाईट झाला तर लूज करता यावा म्हणून. असे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. हो फ्रेंड्स, जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही कधी कटिंगची साईड शिलाई करताना ती का चुकते बरं, त्याचा रिझन मी तुम्हाला सांगते की काय होत असेल की तुम्ही पहिल्यांदा फिटिंग करायच्या अगोदरच कटिंगची साईड शिलाई करत असाल त्यामुळे तो पार्ट चुकत असेल. पहिल्यांदा फिटिंग करायची आणि राहिलेला जो कपडा आहे त्यातूनच कटिंगची साईड फोल्ड करून घ्यायची आहे. तर असेच हे 3 टॉप मी शिलाई केलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.